एकदम कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारी मसाला खिचडी आज आपण करणार आहे. तर ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर इथे आपण घेतलेले आहे आलू, कांदा, टोमॅटो, सांबार, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडेसे खडे मसाले, लसण अद्रक याचा पेस्ट ख आणि इथे तांदूळ घेतलेला आहे. खड्या मसाल्यामध्ये मी तेजपत्ता, स्टार फूल घेतलेला आहे. फक्त तुम्हाला जे काही घ्यायचं आहे ते घेऊ शकता आणि दालचिनी घेतलेली आहे. तर इथे पॅन ठेवला, पॅनमध्ये तेल टाकलं, तेल टाकल्यानंतर खडे मसाले टाकून घेतले, त्याच्यानंतर कांदा टाकून घेतलेला आहे. कांद्याला छान ब्राऊन कलर होईपर्यंत फिरवून घ्यायचा आहे. तर इथे कांद्याला ना आपण छान फिरवून घेऊया. कांदा जसा ब्राऊन कलरचा झाला म्हटलं तसं आपण त्याच्यामध्ये लसण आणि अद्रक याचा पेस्ट टाकून घेतलेला आहे आणि कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. नंतर हिरव्या मिरच्या टाकत आहे. याला पण छान फिरवून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान परतल्यावर टेस्ट खूप येते आणि सांबार टाकून घ्यायचा आहे तेलामध्ये, याच्याने टेस्ट खूप भारी येते. नंतर टोमॅटो टाकून घेतलेले आहे, याला पण छान फिरवून घ्यायचं आहे. नंतर आलू टाकून घेतलेले आहे. तुम्ही याच्यामध्ये व्हेजिटेबल्स जे टाकायचे आहे ते ते टाकू शकता. आणि नंतर आपण लाल तिखट टाकून घेऊया. टेस्टनुसार लाल तिखट टाकायचं आहे. तर इथे मी तीन ते चार चम्मच लाल तिखट टाकले. नंतर हळद टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर इथे धनिया पावडर टाकत आहे. तर ह्याला पण आपण छान फिरवून घ्यायचं आहे. नंतर टाकूया आपण ह्याच्यामध्ये एव्हरेस्ट मसाला. तर एव्हरेस्ट मसाला थोडाच टाकलेला आहे आणि तुम्ही मसाला न टाकता केला तरी खूप जास्त टेस्टी होणार ही खिचडी. आणि आता आप मसाले मसाल्यावर सुद्धा बॅन आलेलं आहे, तुम्ही न्यूज ऐकून घ्या. आणि नंतर ना आपण मीठसुद्धा टाकून घेऊया. आणि बिना मसाल्याचं खाणं हे खूप जास्त टेस्टी असते सगळ्यांसाठीच. आणि काही अदर कंट्रीमध्ये ना बॅन पण आलेला आहे मसाल्यामध्ये. तर याला फिरवून घेतले आणि याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर पाणी टाकून घेतलं आणि नंतर याला ना कमी गॅसवरती ना पाच ते सहा मिनिटे शिजू द्यायचं आहे. तेल सुटते छान. नंतर दही टाकायचं. दही पूर्णपणे ऑप्शनल आहे. दही टाकताना एका जागीच टाकायचं आहे. जर पूर्ण टाकलं तर म्हणजे ते दही फुटू शकते आणि भा भात खराब होऊ शकते, टेस्ट बिघडू शकते. तर ह्याला नंतर फास्टली फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर गॅस कम बंद करायचा आणि मग दही टाकायचं थोडं मसाले थंड झाल्यानंतर. तर याला परत आपण झाकून घेतलेलं आहे आणि परत याला बघूया आपण. तर छान तेल सुटलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपण टाकून घेऊया तांदूळ. तर इथे मी तांदूळ टाकलेला आहे याच्यामध्ये आणि मी बिर्याणी राईस घेतलेले आहे.
तर याला छान फिरवून घ्यायचं आहे, पाणी टाकायचं आहे. पाणी एकदम जास्त न टाकता थोडंच टाकायचं आहे, म्हणजे ज्या बाउलने तांदूळ घेतले, जेवढे तांदूळ घेतले तेवढेच पाणी टाकायचं आहे, म्हणजे मोकळा भात होणार. नंतर सांबार टाकून घेतला वरतून, शिट्ट्या होऊ दिल्या तीन विसल हाय फ्लेमवरती. आणि इथे बघा आपली मसाला खिचडी ही रेडी आहे. खूप जास्त टेस्टी झाली होती आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा. त्याच्यासोबत मी कढी, मसाला भात आणि इकडे पराठा आहे आलूचा. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. I hope आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.